सध्या सतत चर्चेमध्ये असलेले अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Dhananjay Munde यांना बेल्स पाल्सी या आजाराची लागण झालेली आहे. यावर उपचार सुरू असल्याची माहिती धनंजय मुंडेंनी ट्विट करून दिली. तर बेल्स पाल्सीमुळे आपल्याला सलग 2 मिनिटही बोलता येत नाही, त्यामुळे आपण कॅबिनेट बैठक तसंच जनता दरबार आणि इतर कार्यक्रमांना हजर राहू शकलो नाही असं मुंडेंनी म्हटलंय. तर आजारावर मात करून लवकरच जनसेवेत रुजू होऊ असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. Dhananjay Munde यांना बेल्स पाल्सी हा आजार आहे, आपल्यावर उपचार सुरू आहेत अशी देखील माहिती Dhananjay Munde यांनी ट्विट करून दिलेली आहे. यावर उपचार सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय. बेल्स पाल्सीमुळे आपल्याला सलग 2 मिनिटही बोलता येत नाही, त्यामुळे आपण कॅबिनेट बैठक तसंच जनता दरबार किंवा इतर कुठल्याही जाहीर कार्यक्रमांना हजर राहू शकलो नसल्याचं Dhananjay Munde यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र आजारावर मात करून लवकरच जनसेवेत रुजू होऊ असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी फोनलाईनवरनं आपल्या सोबत आहेत. कृष्णात, Dhananjay Munde गेल्या काही दिवसांपासून आपण पाहिलंय जाहीर कार्यक्रमांना उपस्थित नव्हते, कॅबिनेट बैठकीला नव्हते, आता बेल्स पाल्सी या आजाराची लागण झाल्याचं त्यांनी सांगितलंय. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
Dhananjay Munde यांनी सुरुवातीला त्यांच्या डोळ्यांची शस्त्रक्रिया झाल्याचं सांगितलं गेलं होतं. त्यानंतर त्याच दरम्यान त्यांना बेल पाल्सी म्हणजे एक मेंदूचा जो आजार आहे त्यामुळं संपूर्ण एक बाजू ही विकनेस जाणवतो, त्यामध्ये थोडी हालचाल करणं किंवा एक मंदावणं जे आहे ते त्या स्वरूपात होतं. त्यामुळे जास्त बोलता देखील येत नाही, त्याचबरोबर हातांची आणि पायांची हालचाल एका बाजूची ही थोडी मंदावते. पण एक पॅरालिसिसचा एक अटॅक जो म्हणतो त्या पद्धतीचा आहे, पण पॅरालिसिसचा अटॅक तसं म्हणता येणार नाही. एक बेल पाल्सी नावाचा हे आजाराचं निदान त्यांना झालेलं आहे आणि त्यांच्यावर सध्या रिलायन्स रुग्णालयामध्ये डॉक्टर अरुण शाह यांच्या मार्गदर्शनाखाली निदान सुरू आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यामुळं त्यांनी जे खुलासा दिलेला आहे की 1-2 कॅबिनेट बैठका त्याचबरोबर पक्षाच्या जनता दरबाराला मी उपस्थित राहू शकलो नाही, पण एक बेल पाल्सी जो आजार झालेला आहे तो त्यांनी आता स्पष्ट केलेला आहे आपल्या ट्विटरच्या माध्यमातून.
कृष्णात, काही दिवसांपूर्वी Dhananjay Munde यांच्या डोळ्याची देखील शस्त्रक्रिया झालेली होती, त्यांना डोळ्यांसंदर्भात काही तक्रारी होत्या आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा बेल्स पाल्सी या आजाराची लागण झाली आहे.
हो, सुरुवातीला जवळपास 15 दिवसापूर्वी त्यांच्या दोन्ही डोळ्यांवर शस्त्रक्रिया देखील केल्या होत्या. पद्मश्री डॉक्टर लहाने यांनी ही शस्त्रक्रिया केल्या होत्या आणि त्यानंतर साधारणतः 10 दिवस त्यांना काळजी घेण्याचा देखील सल्ला दिला गेला होता आणि त्यामुळे त्या पद्धतीची काळजी देखील घेतली जात होती आणि याच दरम्यान त्यांना बेल पाल्सी या आजाराचं निदान झालेलं आहे आणि त्यांच्यावर सध्या रिलायन्स रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
निश्चितच, त्यामुळे आता बेल्स पाल्सी आजार झाल्याचं Dhananjay Munde यांनी सांगितलेलं आहे. सलग 2 मिनिटं देखील आपल्याला बोलता येत नाही, त्यामुळे आपण कॅबिनेट बैठक असेल किंवा इतर कुठल्याही जनता दरबार, इतर जाहीर कार्यक्रमांना हजर राहू शकलो नसल्याचं Dhananjay Munde यांचं म्हणणं आहे.
सध्या सतत चर्चेत असलेले अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Dhananjay Munde यांना बेल्स पाल्सी या आजाराची लागण झाल्याचं कळतंय. यावर उपचार सुरू आहेत असं देखील Dhananjay Munde यांनी ट्विट करून सांगितलेलं आहे. कृष्णात पाटील आपल्यासोबत आहेत. कृष्णात, गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं संतोष देशमुख प्रकरणामध्ये आपल्याला कल्पना आहे, विरोधकांकडनं Dhananjay Munde यांच्यावर आरोप केले गेलेले होते. ते कॅबिनेट बैठकीला देखील उपस्थित राहत नव्हते, त्यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली जात होती आणि आता त्यांना बेल्स पाल्सी या आजाराची लागण झाल्याची माहिती आहे. दरम्यान Dhananjay Munde यांनी ट्विट केलेलं आहे. त्यांनी काय म्हटलंय आपण पाहतोय. माझ्या दोन्ही डोळ्यांवर 15 दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. पद्मश्री डॉक्टर TP Lahane यांच्या मार्गदर्शनाखाली ही ह्या शस्त्रक्रिया पार पडल्या. साधारणतः 10 दिवस त्यांनी डोळ्यांची काळजी, विशेषतः तीव्र प्रकाश, धूळ आणि उन्हापासून काळजी घेण्याचा मला सल्ला दिला होता. त्याच दरम्यान मला बेल्स पाल्सी नावाच्या आजाराचं निदान झालं. त्याच्यावरील उपचाराचं निदान सध्या रिलायन्स हॉस्पिटलमधील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शहा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे आणि या आजारामुळे सध्या मला सलग 2 मिनिटं देखील व्यवस्थित बोलता येत नाही. त्यामुळे सध्या 1-2 कॅबिनेट आणि पक्षाच्या जनता दरबार या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलेलं नाही. याबाबत मी मुख्यमंत्री आदरणीय श्री Devendra Fadnavis, आमच्या पक्षाचे नेते अजितदादा पवार यांना कल्पना दिलेली आहे. मात्र लवकरच या आजारावर मी मात करेन आणि पुन्हा एकदा जनसेवेच्या कामाला रुजू होईल असं देखील Dhananjay Munde यांनी आपल्या या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. तर मंत्री Dhananjay Munde यांना बेल्स पाल्सी या आजाराची लागण झालेली आहे. हा आजार नेमका काय असतो पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. चेहऱ्यावरील मज्जातंतूला जळजळ होते नुकसान झाल्यामुळं. चेहऱ्याला होणारा पक्षाघात म्हणजेच बेल्स पाल्सी, याला फेशियल पाल्सी असं देखील म्हटलं जातं. या आजारामध्ये चेहऱ्याच्या एका बाजूला अशक्तपणा येतो किंवा पक्षाघात होतो, चेहरा अर्धा वाकतो, हास्य वाकडं दिसतं, पापणी झुकवणं, चवीची जाणीव कमी होते, चक्कर येतात, कानामध्ये आवाज येतात, सतत डोकेदुखी होते आणि वेदना होतात. त्यामुळं या आजारामुळेच आपण कॅबिनेटच्या बैठकीला आणि इतर कुठल्याही कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलो नसल्याचं मंत्री Dhananjay Munde यांनी या पोस्टच्या माध्यमातून स्पष्ट केलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं कॅबिनेट बैठक असेल, जनता दरबार असेल किंवा इतर कुठल्याही जाहीर कार्यक्रमाला Dhananjay Munde उपस्थित राहिलेले नव्हते. त्यांच्या अनुपस्थिती संदर्भात देखील राजकीय वर्तुळामध्ये विविध चर्चा सुरू होत्या. मात्र स्वतः मंत्री Dhananjay Munde यांनीच यावर आता स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांनी पोस्ट करून आपल्याला बेल्स पाल्सी हा आजार झाल्याचं सांगितलेलं आहे. मात्र या आजारासंदर्भात आपल्यावर सध्या उपचार सुरू आहेत, डॉक्टर यावर उपचार करतायत आणि आपण लवकरच बरं होऊन पुन्हा एकदा आपल्या राजकीय कार्यक्रमांना उपस्थित राहू आणि पुन्हा एकदा जनसेवेचा आपला कार्यक्रम सुरू करू असं देखील Dhananjay Munde यांनी स्पष्ट केलेलं आहे. या आजारामुळे सलग 2 मिनिटं बोलणं देखील आपल्याला कठीण होतं, सलग 2 मिनिटं बोलता येत नाही, त्यामुळे कॅबिनेट बैठक असेल किंवा इतर जाहीर कार्यक्रमाला आपण उपस्थित राहू शकलो नसल्याचं Dhananjay Munde यांनी स्पष्ट केलेलं आहे. अन्न व नागरी पुरवठा मंत्री Dhananjay Munde यांना बेल्स पाल्सी या आजाराची लागण झालेली आहे. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. Dhananjay Munde यांनी ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. या आजारामुळे आपल्याला सलग 2 मिनिटं बोलता येत नाही, त्यामुळे आपण कॅबिनेट बैठक तसंच जनता दरबार आणि इतर कार्यक्रमांना हजर राहू शकलेलो नाही असं देखील मुंडेंनी म्हटलेलं आहे. कॅबिनेट बैठकीला Dhananjay Munde उपस्थित नव्हते. त्यानंतर राजकीय वर्तुळात विविध चर्चा सुरू झालेल्या होत्या. धनंजय मुंडेंच्या अनुपस्थितीवरनं विविध चर्चांना उधाण आलेलं होतं आणि या संदर्भात स्वतः Dhananjay Munde यांनीच आता स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांनी ट्विट करून या संदर्भातली माहिती दिलेली आहे. आपल्याला बेल्स पाल्सी नावाचा आजार झालेला आहे, डॉक्टर या संदर्भात आपल्यावर उपचार करतायत आणि या लवकरच आपण पुन्हा एकदा जनसेवेत रुजू होऊ असं देखील Dhananjay Munde यांनी म्हटलेलं आहे. मात्र या आजाराची लागण झाल्यामुळे आपल्याला सलग 2 मिनिटं बोलणं कठीण होतं असं देखील Dhananjay Munde यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळेच आपण कुठल्याही जाहीर कार्यक्रमांना उपस्थित राहू शकणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.